नमस्कार, मी अर्चना, Archana's Kitchenमध्ये आपले स्वागत. आज आपण मालवणी गरम मसाला पाहणार आहोत. आपण दुकानातून जी मसाला पॅकेट आणतो त्याहूनही हा मसाला पदार्थाची चव वाढवणारा, स्वाद वाढवणारा होणार आहे. प्रथम तुम्ही थोड्या प्रमाणात करून पहा आणि आवडला असेल तर हेच प्रमाण दुप्पट घ्या आणि जास्त प्रमाणात करून ठेवा. तर असा हा मसाला बनविण्यासाठी आपण घेऊयात दोन टेबलस्पून धने, सहा ते सात तमालपत्र, तीन ते चार टेबलस्पून जिरे, पंचवीस हिरवी वेलची, दहा ते पंधरा लवंग, दोन टेबलस्पून काळी मिरी, चार ते पाच दालचिनीचे तुकडे, सहा ते सात मोठी वेलची, सहा चक्रीफूल, पाच जावित्री, अर्धे जायफळ. हे सर्व आपण कडक उन्हात वाळवून बारीक करू शकता. आणि हा मसाला पावसाळ्याच्या दिवसात करत असशीला तर पॅनमध्ये गरम करून बारीक करू शकता. मसाल्यातील मॉइश्चर गेला पाहिजे. चला तर मसाला करायला घेऊया. एक पॅन गरम करून सर्व मसाले घालूयात. मसाले जास्त भाजायचे नाहीत, हाताला गरम लागतील एवढेच पॅनमध्ये परतायचे. मसाले परतून झाले की एका प्लेटमध्ये काढून थंड होऊ देऊयात. दालचिनीचे मोठे तुकडे बारीक करूया, जेणेकरून मिक्सरमध्ये बारीक वाटले जातील. मिक्सरचे भांडे कोरडे असले पाहिजे. ओलसर असेल तर मसाला लवकर खराब होऊ शकतो. मिक्सरमध्ये बारीक करतानाच मसाल्याचा किती छान सुगंध घरभर सुटला आहे. हा मसाला तुम्ही चिकन, मटण, बिर्याणी, पुलाव, कोणत्याही कडधान्याच्या आमटीत किंवा कोणत्याही भाजीमध्ये वापरू शकता. हा मसाला कोणत्याही पदार्थाचा स्वाद वाढवू शकतो. असा हा मसाला जास्त प्रमाणात करून ठेवू शकता, परंतु ज्या बरणीत आपण ठेवणार ती बरणी कोरडी असली पाहिजे. तर मग चला तर थोडे थोडे मसाले काढा आणि असाच मसाला तयार करून पहा. चांगला झाला की नक्की कमेंट करून कळवा. आपापल्या मैत्रिणींना मध्ये शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हां, लाईक करायला विसरू नका. परत पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.